Shri Swami Samarth. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दुःख असो, तुला त्रास असो, सगळं दूर होईल. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघ. स्वामींचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी राहील. तू भाग्यवान ठरशील. तुझे सर्व काही काम अडकले असेल तर दूर होतील, पूर्ण होतील, भाग्यवान ठरशील. म्हणजे स्वामी म्हणतात की कोणतेही काम असो, अडीअडचणी असो, सगळ्या दूर होतील. फक्त त्या अडीअडचणीत माझं ध्यान घे, अक्कलकोटला मला भेटायला ये. असं सर्व केल्याने श्री Swami Samarth तुझ्या पाठीशी राहतील आणि तुझे सर्व संकट दूर होतील. बोल श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth, Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth.